शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी ते सावरगाव तळ या रस्त्याचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागायचा, तर नागरिक आणि प्रवाशांचे हाल लक्षात घेऊन आमदार अमोल खताळ यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं आणि या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आज केलंय. यावेळी प्रमोद रहाणे, सावरगाव तळगावच्या सरपंच अनिता नेहे, श्याम रहाणे, अंकुश रहाणे, MD Rahane, Rambhau Rahane, Babasaheb Rahane, Dnyaneshwar Rahane, Balasaheb Rahane, Sunil Waghchaure, Suyog Rahane, Sagar Rahane यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
चंदनापुरी ते सावरगाव या रस्त्याचे आज काम चालू होणार आहे आणि हे काम 1-1.5 महिन्यामध्ये पूर्ण व्हावा अशी मी सावरगावच्या वतीने आमदार साहेबांका अपेक्षा करते, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आम्हाला जाणं लय अवघड होतं. आणि माझ्या या सावरगावच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानते की आज 4-5 वर्षापासून न झालेला रस्ता आज पूर्ण होणार आहे, याचा मला खूप खूप आनंद होतोय. आणि मी माझ्या सावरगावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक आभार मानते.
गेली अनेक वर्षांपासून चंदनापुरी ते सावरगाव तळ रस्त्याचं काम प्रलंबित होतं, ते आता लवकरच पूर्ण होईल. या कामासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावं, तसेच काम कसं मजबूत होईल याची काळजी घ्यावी, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात होत आहे. रस्त्याची एकूण लांबी 5.100 किलोमीटर, रुंदी जे आहे 5.5 मीटर आहे, कॉन्क्रीट 300 मीटर, डांबरीकरण 4.800 किलोमीटर, भरावाची रुंदी 7.50 मीटर असून यामुळे परंतु हे काम होताना मला असं वाटतंय आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्याची भूमिका घ्यावी लागेल. काही ठिकाणी भराव टाकून करावं लागेल. आता बऱ्याच वेळेस सावरगावला मी जातो येतो बघतोय, आपल्याला भविष्यात सुद्धा रस्ता टिकला पाहिजे आणि रस्ता रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे. त्यासाठी सावरगाव ग्रामस्थ असेल, चंदनापुरी ग्रामस्थ असेल, तुम्ही सर्वांनी जिथं काही अडचणी असेल शेतकऱ्यांच्या तर समन्वयातून चर्चा करून त्यातून मार्ग काढून आपण हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी निश्चित प्रयत्न करूया. कामाचं कॉन्ट्रॅक्टर सुद्धा गाडे कंपनी आहे, गाडे परिवाराच्या आजपर्यंत कामाचा दर्जा चांगला आहे साहेब. या बाबतीत सुद्धा आता तुमच्यावरती काही पहिल्यासारखं दबाव बर्डन राहिलेलं नाही आहे, तुमच्याकडे काही टक्केवारीचा खेळ राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं तुम्ही निश्चित कराल, लोकांना विश्वासात घेऊन कराल आणि जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या रस्त्याच्या मुळे येणाऱ्या सावरगावातून येणाऱ्या सरपंचताईंनी सांगितलं आता पावसाळ्यात आमची खूप गैरसोय होती, पण ताई काळजी करू नका. पालकमंत्री महोदयांनी आम्ही मनावर घेतलेलं आहे का संगमनेर तालुक्यातील राहिलेले रस्ते असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर काही विकासाचे कामं असेल, हे पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री महोदय विखे पाटील आपल्याला निधीची कमतरता भासू देत नाहीये. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत आपल्याला विकास कामांमध्ये कुठलाही भेदभाव न होता विकासाचे कामं मार्गी लागतील. केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा विविध योजना आपण संगमनेरमध्ये पुढील कालावधीमध्ये आणून जनतेला त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. यापूर्वी सुद्धा चन्नापूरवरती स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम होतं, त्यावेळी सुद्धा साहेबांनी तुमच्यासाठी भरपूर निधी भरघोस दिला होता आणि आता नामदार साहेबांचं सुद्धा तुमच्यावरती विशेष प्रेम आहे. त्यातल्या त्यात आपले आता तालुका प्रमुख रामभाऊ राणे आहेत, त्यामुळे ती सुद्धा काही अडचण राहणार नाही असं मला वाटतं. परंतु काम सुरू झालं म्हणून काही लोकांना सवय असते, काही तुमच्या गावातले उद्या येतील, काम बंद पाडायचा प्रयत्न करतील, तर तसा प्रकार रामभाऊ झाला नाही पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. तुमच्या गावात हा कार्यक्रम होतो, शरदराव तुम्ही आहेत, बाळासाहेब तुम्ही आहे. काम लवकर करून घ्यायचं असेल तर आपल्याला सर्वांना पुढे सहकार्याने येऊन पुढे चालावं लागेल. ठेकेदार आणि अधिकारी वर्ग रस्त्याची दर्जाबाबत काळजी घेतील, ती तुम्ही लोकांनी गरज नाही, नाही तर आपल्यातलेच काही लगेच काम चालू झालं आणि द्या आम्हाला एस्टिमेटची कॉपी आणि द्या याची कॉपी, याची काही गरज नाही. काम चांगलं नाही झालं तर त्याचा दुरुस्ती कालावधी बी असेल ना आपल्याकडे, तर दुरुस्ती कालावधी बी आहे. त्यामुळे तुम्ही विनाकारण त्या बाकीच्या फंद्यात पडण्यापेक्षा काम जिथं अडचण आहे ते कसं लवकर मार्गी लागता येईल त्यासाठी प्रयत्न करा. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या माध्यमातून आपल्याला तालुक्यामध्ये भगवा फडकवण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आज 3 कोटी 92 लाखाचं काम तुमच्या दोन गावांना जोडण्यासाठीचं काम होतंय. त्या ओके, एकूण 6 कोटी 49 लाख रुपये आहेत. GST वगैरेचं धरून सोडून तो विषय आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरघोस निधी आपल्यासाठी जर राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतोय तर निश्चित तुमची सुद्धा जबाबदारी राहील. काही गाव पुढाऱ्यांचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर राहून विकासासाठी पुढे चालावं लागेल. विखे पाटील व आमची भूमिकाच आहे का येणाऱ्या प्रत्येकाला बरोबर घेऊन विकासाचं राजकारण आपल्याला पुढे करायचं आहे. त्यामुळं आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या निमित्ताने जाहीर करतो.
या भूमिपूजन सोहळ्यासाठी सावरगाव तळ आणि चंदनापुरीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.